ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. गुरु शिष्य जयंतीनिमित्त आज तथागत गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेला हार घालून पुष्प अर्पण करण्यात आलं आणि महामानवांनी आपल्याला जे पंचशील आणि त्रिशरण दिलं त्याचं पठण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी महामानवांच्या विचारांच्या शब्दांना व्याख्यानरूपात शब्दबंध करून फुं गुंफण करणारे व्याख्याते प्राध्यापक R S Yadav sir, advocate Sambhajirao Borude, Shri Baban Dandekar, Satyashodhak Bhimrao Kothimbire, सौ सुनीता कोथिंबिरे, आयु रेवन आप्पा घोडके, त्यानंतर यादव सर यांचा सन्मान करण्यात आला. माझ्या निवासस्थानी तीस मिनिटाच्या सरांच्या भेटीनं आम्हाला अनमोल असा संदेश दिला. दहा वर्षांपूर्वी सरांच्या व्याख्यानानं प्रेरित होऊन महात्मा फुले स्थापित सत्यशोधक समाजाचं कार्य हाती घेतलं आणि त्यांचा प्रसार माझ्या छोट्याशा बुद्धिमत्तेप्रमाणे चालू चालू आहे. अशा महामानवांच्या विचाररूपी भंडार असणाऱ्या यादव सर आज दोन व्याख्याने देण्यासाठी पुणे जिल्ह्यात दौंड तालुक्यात येथे रवाना झाले. त्यांच्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा. महामानवांना त्रिवार वंदन. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत, जय Satyashodhak. ShivKranti T V, ShivKranti T V news, Deenbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा, बातमी करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, आयकॉन बेल दाबा.